नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच आठ, नऊ आणि दहा एप्रिल रोजी वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुढील तीन दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर पूर्व भागाकडे गारपीट देखील बघायला मिळू शकते. नागपूरमध्ये नागपूर, वाडी हा जो काही परिसर आहे, बाजारगाव या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. गोरी कोकाटे, धोतीवाडा तसेच कोंडाली, काटोल या ठिकाणी देखील अवकाळी पावसासोबत तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, बिछवा, परशिवनी, वाघोली, कामपट्टी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. तर एकंदरीत बघितलं असता नागपूर जिल्ह्याच्या पूर्व आणि उत्तर भागाकडे पावसाचा जोर हा जास्त बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. आणि नागपूरपेक्षाही पावसाचा जोर जास्त आहे तर भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी, तुमसर, मंगरुळी, अकोला या सर्व काही काही लगतच्या भागामध्ये वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये जोर जास्त आहे. तर उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, लखनी, साकोली या भागामध्ये देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीतोळा, राजेगाव, बालाघाट, वारासिवनी या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस तर तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. साकोली, देवरी या परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये देखील आहे. तर या ठिकाणी आमगड, चौकीन, मार्कासा हा जो काही परिसर आहे, चिंचगड, बाळीतोळा, कुरखेडा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. बोंडगाव, कोहलगाव या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तर दिगोरी, देसाईगंज, किरमे तसंच तुलालमाल या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मुरुमगाव, कापसेकडे देखील पावसाची शक्यता आहे. गडचिरोली तसंच आसपासचा जो लगतचा काही परिसर, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूरमध्ये देखील पुढील तीन दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता, अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, तर काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, तर काही ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर जास्त देखील बघायला मिळू शकतो चंद्रपूरमध्ये. चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच आठ, नऊ आणि दहा एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच मित्रांनो, या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघितलं असता पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी तसेच वणी, कायर या परिसरामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. वर्धा जिल्ह्याकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाटपिपणी हा जो सर्व काही परिसर आहे, देवळी, कोल्हापूर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. अमरावतीकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, काही भागामध्ये वातावरण कोरडे आहे तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता अकोलामध्ये अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता कमी आहे, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात पुढील तीन दिवसामध्ये आठ, नऊ आणि दहा एप्रिल रोजी. मात्र अकोला अमरावतीमध्ये अकरा एप्रिल नंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. दहा, अकरा आणि बारा एप्रिल रोजी पावसाचा जोर वाढत आहे. अकोला, अमरावती तसंच वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढत आहे दहा, अकरा आणि बारा. तर मित्रांनो खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील तर काही ठिकाणी विजांच्या गडगडाटासह हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र या ठिकाणी दहा, अकरा आणि बारा एप्रिल रोजी बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. नाशिक तसेच अहिल्यादेवीनगर या ठिकाणी देखील पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. पुणे जिल्ह्याकडे देखील पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र दहा, अकरा आणि बारा एप्रिल रोजी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच साताराकडे पावसाची शक्यता फार काही नाही. सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे पुढील तीन दिवसामध्ये, मात्र दहा, अकरा आणि बारा एप्रिल रोजी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे पावसाची शक्यता फार काही नाही पुढील तीन दिवसामध्ये. तसेच किनारपट्टीला बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. काही भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. रत्नागिरीकडे पावसाची शक्यता फार काही नाही. रायगड तसेच मुंबई या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. ठाणे, पालघरमध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे, पुढील तीन दिवसामध्ये ढगाळ वातावरण राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. दहा, अकरा आणि बारा एप्रिल रोजी पावसाची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये.
बीडकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र ना लातूर, परभणी, नांदेड, वाघाळा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पुढील तीन दिवसामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोलीकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र या ठिकाणी दहा, अकरा आणि बारा एप्रिल रोजी विजांच्या गडगडाटासह काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता पुढील तीन दिवसामध्ये विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये विजांच्या गडगडाटासह असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चला भेटूया व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.